नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यभरात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई ठिकठिकाणी अनेक दुर्घटना घडल्याच्या बातम्या समोर येत आहेत. या अवकाळी पावसामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर याचा फटका राजकीय पक्ष आणि नेत्यांनाही बसला आहे. पावसामुळे अनेक नेत्यांनी आपले नियोजित सभा रद्द केल्या आहेत. नुकतंच उद्धव ठाकरे यांची डोंबिवली येथे सभा होणार होती, मात्र अवकाळी पावसामुळे ही सभा रद्द करण्यात आली आहे. आताची सभा सोळा तारखेला पुन्हा डोंबिवलीत होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सभेसाठी मैदानाचा शोध सुरू आहे, अशी माहिती ठाकरे गटाचे नेते वरुण देसाई यांनी दिली आहे. यातच आज घाटकोपर येथे देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार होती, मात्र घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळून मोठी दुर्घटना घडल्याने ही सभा रद्द करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. ही सभा आज रात्री आठ वाजता मुलुंड येथील कॅम्पस हॉटेल चौकात होणार होती. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज पालघरमध्ये सभा पार पडली. सभा पार पडल्यानंतर ते पुढील प्रवास हेलिकॉप्टरने करणार होते. त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील होते. मात्र खराब हवामानामुळे मुख्यमंत्री शिंदे आणि अमित शहा यांनी हेलिकॉप्टरने जाणं टाळलं. ते पुढील प्रवासासाठी कारने रवाना झाले आहेत. यातच आता राज्यात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी मतदान पार पडलं आहे. राज्यासाठी अकरा जागांवर मतदान झालं. राज्यातील अवकाळी पावसाचा फटका मतदानावर होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. याआधीच्या तीन टप्प्यातही राज्यातील मतदानाचा टक्का घसरला होता. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.